राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज मित्रांनो तुम्हाला चेअरवरती बसून सोपे सोपे व्यायाम आहेत. चेअरवरती बसून पोटाला ताण देणारे, मांड्यांची चरबी कमी करणारे आणि कमरेची चरबी कमी करणारे व्यायाम आहेत. हे व्यायाम कोणीही करू शकतं. सिनियर सिटीजन असो, थर्टी प्लस असो, फॉर्टी प्लस असो, फिफ्टी प्लस असो, कोणीही हे व्यायाम करू शकता. या यातली यातली काही मुली हे आत्ताच्या वीस वर्षाच्या आतमधल्या मुली आहेत, त्यांचं वजन वाढत चाललं आहे, त्यासुद्धा करू शकता. कोणीही हे व्यायाम सकाळच्या टायमाला करून तुम्ही तुमचं वजन, तुमची चरबी कमी करू शकता. मित्रांनो व्यायाम सोपे जे आता खुर्ची तर प्रत्येक घरामध्ये आहेच आहे, फक्त तुम्हाला बसून हे व्यायाम करायचे, बाहेर जायची गरज नाही आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला आहे ना, ह्या पद्धतीनं दोन्ही हातांना ह्या पद्धतीने घ्यायचं आहे, फक्त पायाला वरती उचलायचं आहे, पोटाला हलकासा झटका द्यायचा आहे, श्वासमध्ये घ्यायचा आहे आणि पोटाला ताण द्यायचा आहे. मी आता बोलते, तुम्ही ज्यावेळेस व्यायाम कराल तुम्ही बोलणार नाही त्यावेळेस काय करायचे, श्वास घ्यायचा आहे, हळूहळू हळूहळू हळू सोडत सोडत पोटावरती ताण द्यायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्ही हे व्यायाम करू शकता मित्रांनो. हे बघा, हातांना मुठ्ठी या प या पद्धतीनं बंद करायची आहे आणि दोन्ही कोपर खाली न्यायचे, पायवरती घ्यायचे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे जे तुम्हाला मदत करणारे वजन आणि चरबी कमी करायला. आता याच्यातच दुसरा घ्यायचा आहे. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे बघा, पायांना समोर घ्यायचं आहे, मानाच्या मागे तुम्हाला हातांना लॉक करायचं आहे आणि फक्त खाली वाकायचं आहे. तुमच्या टोवरती म्हणजे तुमच्या अंगठ्यांवरती पूर्ण बॅलन्स राहील, पाय पूर्ण खाली नाही ठेवायचा आहे ह्या पद्धतीनं. आणि जितकं वाकता येईल तुम्हाला तितकं पुढे वाकायचं आहे. वीस वेळा करायचा आहे हा व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पोटाला ताण देईल इतकं मित्रांनो तुम्हाला डाऊन व्हायचंय, खाली वाकायचंय पूर्ण. आता याच्यातच परत तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, हातांना एकदम समोर ठेवायचं तुम्हाला. समोर ठेवून फक्त हे बघा, जितकं तुम्हाला ट्विस्ट करता येईल तुमच्या कमरेला तितकं तुम्हाला ट्विस्ट करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे सोपे आहेत जे तुम्ही बसल्या बसल्या खुर्चीवरती आरामशीर करू शकाल असे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा, आता काय करायचंय मला, हातांमध्ये जर तुमच्याकडे काही नसेल नाही तर तुम्ही काही हेवीवालं वस्तू, काही वजनदार वस्तू घेऊ शकता आणि तुम्ही बसल्या बसल्या फक्त हे बघा, उजव्या बाजूला तुम्हाला जमिनीला लागायचं, डाव्या बाजूला जमिनीला लागायचं, फक्त बसल्या बसल्या, काहीच नाही. जर असेल काही हेवी तर ठीक आहे, वजनदार वस्तू असेल तर घ्या हातामध्ये, नसेल तरी काय हरकत नाही, पण फक्त जमिनीला हात लावायचा प्रयत्न करायचा. इकडच्या कमरेवरती ताण येतो, इकडे वाकल्यानंतर, इकडे वाकल्यानंतर इकडच्या कमरेवरती ताण येतो. आरामशीर हा व्यायाम पण करायचा तुम्हाला चाळीस वेळा, वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे सोपे आहे मित्रांनो. पुढचा व्यायाम देते. मानाच्या मागे हातांना लॉक करायचे आणि बस दोन्ही पायांना फक्त वरती उचलायचे आणि खाली ठेवायचे. हात मागेच राहतील, सपोर्ट कसलाच घ्यायचा नाही आहे. फक्त दोन्ही पाय एकसोबत तुम्हाला उचलून तुमच्या छातीकडे आणायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे, जे खुर्चीवर बसून तुम्ही आरामशीर करू शकता आणि आरामशीर करूनच वजन कमी करू शकता, कंबर कमी करू शकता, चरबी कमी करू शकता. नक्की करून बघा व्यायाम, कोणालाही आरामशीर जमतील असे आहेत. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.